ईडी कार्यालयाच्या आगीत भुजबळांचा पासपोर्ट फाटला. नव्या पासपोर्टसाठी छगन भुजबळांची पीएमएलए कोर्टामध्ये याचिका. पीएमएलए कोर्टाकडून भुजबळांना पासपोर्ट देण्याचे ईडीला आदेश. 13 मे रोजी ईडीकडून भुजबळांना भिजलेला आणि फाटलेला पासपोर्ट सुपूर्द करण्यात आला. अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भाजप आणि ठाकरे सेनेचे कार्यकर्ते आमनेसामने. पोलिसांनी दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांना जिल्हाधिकारी कार्यालयातून काढलं बाहेर. अजित पवारांना सत्तेसाठी आचार विचार काहीच नाही, पैसे कमावणं हाच पवारांचा एकमेव उद्देश. तसंच एकाही ओबीसी वसतिगृहासाठी अजित पवारांनी निधी दिलेला नाही. ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंचा अजित पवारांवर गंभीर आरोप. कोल्हापूरच्या वाडीमध्ये हुंड्यासाठी 8 महिन्यांच्या गर्भवती महिलेचा शारीरिक आणि मानसिक छळ. पती रोहित दुधानेवर करवीर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. काही दिवसांपूर्वीच दुधानेचे अनैतिक संबंधही आले होते उघड. अकोला जिल्हा नियोजन समितीच्या सभेत भाजपचे रणधीर सावरकर आणि ठाकरेंच्या सेनेचे नितीन देशमुख यांच्यामध्ये वाद. भर बैठकीत दोन्ही आमदारांची एकमेकांना अश्लील शिवीगाळ. जेसीबी विक्री फसवणूक प्रकरणी बँकेच्या 3 एजंट्सना 7 जूनपर्यंत पोलीस कोठडी. खेड न्यायालयामध्ये तिघांना हजर करण्यात आलं. काँग्रेसचे माजी गृहराज्यमंत्री सिद्धराम मेहेत्रे यांचा शिवसेनेत प्रवेश. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत प्रवेश. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाचे मेहेत्रे हे 4 वेळा आमदार होते. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचा भाजप विरोधात आंदोलन. भाजप आणि ठाकरेंचे कार्यकर्ते आमनेसामने आल्यानं मोठं तणावाचं वातावरण. छत्रपती संभाजीनगरमध्ये विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांची एका कार्यक्रमात भेट. यावेळी दोघांकडून हस्तांदोलन करीत खेळीमेळीत चर्चा. मोहोळचे आमदार राजू खरे थेट सिद्धराम मेहेत्रेंच्या शिवसेना प्रवेश कार्यक्रमाच्या व्यासपीठावर. याआधी खरेंनी एकनाथ शिंदेंसाठी स्वागताचे बॅनर्सही लावले होते, त्यामुळे चर्चांना उधाण.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.